शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती येथे पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन कडुनिंब, पिंपळ, जाम, आंबा याचे वृक्ष लागवड करून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा व्यवसायाचे विसाडे सहाय्यक संचालक नरेंद्र येते तसेच संस्थेच्या प्राचार्या मंगला देशमुख, उपप्राचार्य राजेश चुलेट, उपप्राचार्य पुरुषोत्तम कुमरे गुढे यांच्या हस्ते संस्थेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गट निदेशक किरण वानखडे, सुमेधा मोरे तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे शशांक पाटील, नितीन रौदळकर, निलेश इसाळ, विनायक कांडलकर, गजानन झोपाटे तसेच संचालक कार्यातील अधिकारी व औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
के एस विसाळे, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी, अमरावती. आजचा जागतिक पर्यावरण दिन आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने सर्वांना माझ्या हार्दिक शुभकामना, शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी शासकीय उपप्रसंस्था अमरावती या परिसरामध्ये प्राचार्य आणि सर्व स्टाफ आणि अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज प्लांटेशन आपण केलेलं आहे झाडांचं. तर याच पद्धतीने झाडं लावा आणि झाडं जगवा या थीमप्रमाणे आपण सर्व सर्वांनी मिळून काम करूया, अशी मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.